MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने ताराबाई माशाळ यांना बांधकाम कामगार जन आरोग्याच्या माध्यमातून यशोधरा हॉस्पिटल येथे मांडीचे फ्रॅक्चर या योजनेतून ऑपरेशन करून देण्यात आले. जन आरोग्य योजनेतून या ऑपरेशनचा 2 लाख रुपये खर्च अनुदान प्राप्त झाला असून ताराबाई माशाळे यांच्या परिवाराकडून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने आज रोजी ताराबाई माशाळ यांचा दवाखान्याचा पूर्ण 2 लाखाचा खर्च जे कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही ते यशोधरा हॉस्पिटल येथे करून त्यांना आज रोजी उपचार देण्यात आला आणि त्या आज उपचारातून ताराबाई माशाळ हे आज व्यवस्थितपणे बरं होऊन त्यांना आज घरी त्यांना आणल्याबद्दल आणि त्यांच्या परिवाराकडून आमच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्याचे अभिनंदन केल्याबद्दल आज रोजी आम्ही त्या संघटनेच्या वतीने ताराबाई माशाळ यांच्या उपचाराबद्दल जे काय आमचे संघटनेचे पदाधिकारी यांनी परिश्रम घेतलेला आहे त्या संघटनेला आज यश आहे आणि त्या संघटनेकडूनच आम्हाला माशाळ परिवाराकडून आमचे आज रोजी आभार मानलेले आहेत, त्याबद्दल संघटनेकडून मी त्यांचे आभार मानतो.
सोलापूर जिल्हा अध्यक्ष बापू करंडे व शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आर्वीकर साहेब, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, मेघा तटरास, संगीता लवटे, शोभा कवाडे, फारुख बोरगावकर या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज ताराबाई माशाळ ही एक कामगार मजूर जे आई मातोश्री आहेत व मातोश्री आहेत व त्यांच्या इलाजासाठी त्यांच्या मुलाने जे काय संघर्ष केला व त्यांना काय अडचणी आल्यानंतर त्यांनी आमच्या संघटनेकडं थोडं विनंती केली की बाबा आम्हाला या आईचे ऑपरेशन करायचं आहे, आमची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने आम्ही ते पुढचा उपाय करू शकेना, म्हणून विनंती केल्यानंतर ना आम्ही महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीने त्यांचं जे काय आम्हाला विनंती केली त्याचं मान राखून आम्ही ताराबाई माशाळ यांना जनआरोग्य योजना बांधकाम कामगार यांच्या माध्यमातून 2 लाखाचे ऑपरेशन करून त्यांचं ऑपरेशन करून त्यांना व्यवस्थित रीतीने शस्त्रक्रिया केल्याबद्दल यशोधरा हॉस्पिटलचे बी आम्ही आभार मानतो व यापुढील सर्व बांधकाम कामगारांना आमची एक विनंती आहे संघटनेकडून, जर आपल्याला अशा काय अडचणी येत असतील तर तुम्ही थोडं आमच्या महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची जे काय लाईफ तुम्हाला बघायला मिळते त्यांना तुम्ही सहकार्य करावं व तुमच्या सर्व घरातल्या कुटुंबाच्या आरोग्याची तपासणी व आरोग्याचं सर्व इलाज मोफत आहे, विनामूल्य आहे. थोडं तुम्ही सहकार्य केलं तर तुमच्या प्रत्येक गोष्टीला आमची संघटना सहकार्य करेल, हे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. व ताराबाई माशाळ यांचे पुत्र राजेंद्र यांच्याबद्दल जे आम्हाला अभिमान आहे, कारण का आज आम्ही काय थोडंफार लोकांमध्ये फिरतो, आम्हाला अनुभव येतो की आई वडिलाकडे कोण बघत नाही, पण ह्या माणसाचं आम्ही बघितलं धडपड, तर मला दिवसातून एक 20-30 वेळा फोन करायचे, बापू असं झालंय तसं झालंय. म्हणून मी राजेंद्र माशाळचे संघटनेच्या वतीने पहिला जाहीर त्यांचं अभिनंदन करतो व असंच मी तुमच्या आई वडिलांना सहकार्य केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.